हा, हे पुस्तक आहे जीवन अनुग्रह जीवन. आणि हे पुस्तक सोलापूरमध्ये याचं प्रकाशन केलेलं आहे. हे आज तुम्हाला या दीक्षाभूमीवर हे सगळं म्हणजे दान देण्यात येत आहे. निःशुल्क आहे.
कसं काय?
हे अनुग्रहित जीवन या पुस्तकाचं प्रकाशन सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. हे आज या दीक्षाभूमीवर हे भेट म्हणून देण्यात येत आहे.
तुम्ही देत राहा पुस्तक आता.
हो. त्याला घाल.
हम्म.
घ्या घ्या, कोणाला आहे? पुस्तक घ्या ना, घ्या. ए, घ्या पुस्तक घ्या. निशुल्क आहे पुस्तक.
हे ज्ञानदान आहे, ज्ञानदान. ओके.
एक मिनिट, घ्या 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 घ्या. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, माझ्याकडे 2 रुपये आहे, मी 1 रुपयाचं भोजन घेईन, 1 रुपयाचं पुस्तक घेईन. पुस्तकापासून मला ज्ञान मिळेल आणि भोजनापासून मला ऊर्जा मिळेल. याकरिता आपण या जीवनामध्ये आपण पुस्तक वाचलं पाहिजे. पुस्तक वाचलं तर आपल्या जीवनाची प्रगती होते. याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्याप्रमाणे आम्ही हे निःशुल्क पुस्तक वाटत आहे.
छोट्या पुस्तक छोट्या मुलांना देऊ नका ना, ते काय वाचणार आहेत का? असू दे, ते वाचा ते आता.
वाचणार आहे ना, त्यांना द्याच ना.
चला.
आहे का?
या इकडे पुढे या साहेब.
कोणाला पुस्तक आहे, दोन प्लेट घेतलं नसेल पुस्तक घ्या.
हे मुंबई येथील पाली रिसर्च ऑफ सेंटरच्या वतीनं हे पुस्तक छापण्यात आलेलं आहे. हे पुस्तक आमचे वैराग बार्शी वैराग येथील सिद्धार्थ वाघमारे सरांनी हे त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ स्मृती दिनानिमित्त हे पुस्तक त्यांनी 1000 प्रती प्रकाशित केलेले आहे. तर त्या आम्ही आता जाणभूमी, दीक्षाभूमी, चैत्यभूमी अशा विविध ठिकाणी या प्रती आम्ही निशुल्क म्हणजे पैसे न घेता हे आम्ही लोकांना वाचण्यासाठी दान म्हणून देतो.
या कोणाला कोणी घेतलं नसेल हे आहे. हा म्हणे.
उलट झालं ते. हॅलो.
कोण राहिले का?